PK kitchen आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पोह्याचे पौष्टिक लाडू. डिंक न वापरता होणारे आपले हे पौष्टिक लाडू आहेत. या लाडूसाठी साहित्यही खूप कमी लागते. चला तर मग आपण साहित्य बघूया. पोह्याचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाटी पोहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी बारीक खिसलेला गूळ, 1 वाटी बारीक खिसलेलं खोबरं, सुंठ आणि विलायची पावडर, बदाम आणि साजूक तूप. आता आपण बारीक खिसलेलं खोबरं भाजून घेऊया. लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यावे. खोबरं गोल्डन ब्राऊन होईस्तोपर्यंत भाजून घ्यावे. आपलं खोबरं गोल्डन ब्राऊन भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यावे. आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता आपण 2 वाटी पोहे भाजून घेऊया. छान लाल खरपूस होईस्तोपर्यंत भाजून घ्यावे पोहे. हे मी जे पोहे घेतलेले आहे ते घरातले आपले जे कांदे पोहे असतात त्यासाठी वापरणारे पोहेच घ्यायचे. अशा पद्धतीने आपले पोहे भाजून झालेले आहेत. लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यावे. आपले पोहे, शेंगदाणे आणि खोबरं भाजून थंड झालेले आहेत. आता आपण याला बारीक करून घेऊया. आता खोबरं बारीक करून घेऊया आपण. आपण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया, ते पण बारीक करून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने आपण पोहे पण बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पोहे पण बारीक करून घेतलेले आहेत. आपले शेंगदाणे, खोबरं आणि पोहे बारीक करून झालेलं आहे. आता आपण याला एकत्र करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर, थोडेसे बदामाचे काप आणि 1 वाटी खिसलेला गूळ.
शक्यतो गूळच टाकावा, साखर टाकू नये. हे मिक्स करून घ्यावे चांगले. याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी तूप टाकून घेऊया आणि ते गरम करून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये गरम केलेलं तूप टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधूया. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून घेऊया. अशा पद्धतीने आपले पोह्याचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.